राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकाची मोठी कारवाई. गोवा बनावटीच्या विदेशी मद्याचा 1.25 कोटींचा साठा जप्त, एक आरोपी अटकेत. परराज्यातील गोवा बनावटीच्या विदेशी मद्याची अवैधरित्या विक्री व वाहतूक करणाऱ्यांविरोधात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथक क्रमांक 1 नाशिक कार्यालयानं मोठी व धडक कारवाई करत तब्बल 1,54,90,800 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत एक आरोपी अटकेत असून पुढील तपास सुरू आहे. कारवाई निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 1 श्री प्रसाद सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली सह आयुक्त अंमलबजावणी व दक्षता, महाराष्ट्र राज्य, मुंबई, माननीय श्रीमती उषा वर्मा, विभागीय उपायुक्त, राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभाग, मान्य श्री संतोष झगडे तसेच उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क नाशिक मान्य श्री असू तांबार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. राज्य उत्पादन शुल्क कार्यालयास मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सिन्नर नाशिक रोडवरील शिंदे पळसे टोल नाक्याच्या पाठीमागं इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर शिंदेगाव, तालुका व जिल्हा नाशिक इथं दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी वाहन तपासणीसाठी सापळा रचण्यात आला. दरम्यान संशयास्पद आयशर कंपनी निर्मित सहाचाकी मालवाहतूक ट्रक वाहन क्रमांक KA 52 Shri 3687 थांबवून तपासणी केली असता वाहनात गोवा बनावटीच्या रॉयल ब्ल्यू विदेशी विस्कीच्या 180 मिली क्षमतेच्या एकूण 65,760 सीलबंद बाटल्या, 1370 बॉक्स आढळून आले. या प्रकरणी कवरा राम हरभजराम, वय 28 वर्ष, राहणार लसिया भुनिया, तालुका धनाऊ, जिल्हा बाडमेर, राज्य राजस्थान या वाहन चालकास ताब्यात घेण्यात आलाय. त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. कारवाई दरम्यान गोवा बनावटीचा विदेशी मद्यसाठा, आयशर कंपनी निर्मित ट्रक KA 32 C 3687 व एक भ्रमणध्वनी संचासह एकूण 1,54,90,800 किमतींचा मुद्देमाल आरोपीच्या ताब्यातून जप्त करण्यात आला. या मद्यसाठ्याची नेमकी मागणी, पुरवठा साखळी व संबंधित अन्य आरोपींचा शोध घेण्यासाठी पुढील तपास सुरू असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाने दिली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी महेंद्र लोढा, वणी.